एका रात्रीतून नंदुरबारमधील रुग्णालय अचानक कायापालट झाल्याचं बघायला मिळालं. आरोग्यमंत्री आबिटकर येणार असल्यानं अचानक एका रात्रीतून हा चमत्कार घडलाय. शासकीय रुग्णालयांमध्ये पंचतारांकित सुविधा अवतरल्या. कारण काय? नव्या चादरी, नवीन पडदे, स्वच्छ वॉर्ड, रुग्णालयाचा परिसर सुगंधित द्रव्यानं पुसलेला, वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी यांच्याकडून होणारी विचारपूस, तपासणीसाठी येणाऱ्या रुग्णांना तत्पर मिळणारी सेवा, सारं कसं स्वप्नवत. परंतु एखाद्या पंचतारांकित हॉटेलमध्ये मिळावी अशी सेवेची अनुभूती नंदुरबारमधील शासकीय रुग्णालयांमध्ये रुग्णांना आली. त्याला कारणीभूत ठरले राज्याचे आरोग्यमंत्री यांचा नंदुरबार जिल्हा दौरा. अतिशय बिकट अवस्था झालेलं आणि परिसर अस्वच्छ असलेली रुग्णालय, त्यातून येणारी दुर्गंधी, त्यातच वैद्यकीय अधिकाऱ्यांअभावी रुग्णसेवेकडे होणारं दुर्लक्ष हे नंदुरबारमधील शासकीय वैद्यकीय दवाखाने आणि रुग्णालयांमध्ये नेहमीच दिसणारं चित्र. या ठिकाणी उपचारासाठी जंगलातून डोंगरदऱ्या तुडवत येणाऱ्या आदिवासींना चांगली आरोग्य सेवा मिळणं दुरापास्तच. परंतु आरोग्यमंत्र्यांचा दौरा जाहीर झाला आणि एका रात्रीतून चमत्कार झाला. नंदुरबारमधील आरोग्य यंत्रणांचे एक दिवसासाठी का होईना चित्र बदलल्याचं पाहायला मिळालं. राज्याचे सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर हे 2 दिवसांच्या नंदुरबार जिल्हा दौऱ्यावर होते. आरोग्यमंत्री हे जिल्ह्यातील कोलमडलेल्या आरोग्य यंत्रणेचा आढावा घेऊन जिल्ह्यातील अतिदुर्गम अशा अक्कलकुवा आणि धडगाव तालुक्यात पाहणी दौरा करून आरोग्य सेवेचा आढावा घेणार होते. यामुळेच नंदुरबारमधील ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय आणि प्राथमिक आरोग्य केंद्रांचं रूप रातोरात बदलण्यात आलं. यामुळे 2 दिवसांसाठी का होईना रुग्णांना चांगली रुग्णसेवा मिळाली. मंत्र्यांच्या दौऱ्यामुळे शासकीय रुग्णालयांचं आवार स्वच्छ झालं. इमारती धुवून सुगंध येईल अशी व्यवस्था करण्यात आली. प्रत्येक खाटेवर गादी, नवीन चादर मिळाली. रुग्णालयात नेहमी न दिसणारे वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी रुग्णांची आस्थेनं विचारपूस आणि शुश्रूषा करताना दिसून आले. रुग्णांना मिळणाऱ्या जेवणाचा दर्जाही बदलला. मंत्र्यांचा दौरा असल्यानं औषधांचा तुटवडा दिसू नये म्हणून मुख्यालयातून 2 दिवस आधीपासूनच रुग्णालयांच्या गाड्या औषधी घेऊन रवाना होत्या. मंत्री प्रकाश आबिटकरांनी नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा ग्रामीण रुग्णालय, डाब प्राथमिक आरोग्य केंद्र, मोलगी ग्रामीण रुग्णालय, बिलगाव प्राथमिक आरोग्य केंद्र, धडगाव उपजिल्हा रुग्णालय आणि तळोदा उपजिल्हा रुग्णालयाची पाहणी केली. यानंतर काही रुग्णांना मिळणाऱ्या सुविधेविषयी विचारलं असता हा चमत्कार आजच झाल्याचं रुग्णांनी सांगितल्यानं आरोग्य सेवेच्या या धावपळीची पोलखोल झालीच. मात्र मंत्री येणार असल्यानं रात्रीतून आरोग्य सेवा कशी बदलून दर्जेदार होते याची प्रचिती अतिदुर्गम अक्कलकुवा आणि धडगाव तालुक्यातील आदिवासी रुग्णांना आली.
यामुळे मंत्र्यांनी महिन्यातून एकदा तरी दौरा करून अचानक रुग्णालयांची तपासणी करावी, अशी अपेक्षा आता या आदिवासी रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांकडून केली जातीये. सत्ताधारी आमदार राजेश पाडवी आणि आमश्या पाडवी यांनी आरोग्यमंत्र्यांसमोर यावेळी नाराजी देखील व्यक्त केल्याचं दिसून आलंय.
सर, आजपर्यंत रेकॉर्ड यांचा सांगतो, कोणताही मुला तिथे बीमार पडला, हे घरी पाठवून देतं, मरायला पाहिजे घरी, लिस्टामध्ये तो नाव येत नाही. यांच्या जेव्हा मरतो तेव्हा आश्रमशाळामध्ये त्याची नोंद होत नाही. हे खंत मी तुम्हाला सांगतो, जे एरिया परिस्थिती आहे आश्रमशाळा. कोणी नाही असतो, हे जर घेऊन नाही आलं असतं.
आदिवासी विकास प्रकल्पचे
मी येणार आहे आणि मी म्हणून आले आहे, नाही यांना कोणाला विचारलं बी नाही असतं. हा.
हीच गोष्ट आपल्या घरातलं कोणी व्यक्ती असला किंवा आपले नातेवाईक असला तर आपण ते तसं करत नाही. काल सर एक रसनपाडा म्हणून गाव माझ्या मतदारसंघात, तिथली एक महिला डिलिव्हरीला त्या ठिकाणी कल्पवायला गेली PHC ला. त्यांनी सांगितलं सिरियस आहे, तुम्ही नंदुरबारला घेऊन. सिव्हिल हॉस्पिटलला नंदुरबारला आणलं. इथं त्या ठिकाणी नाही म्हणजे काय म्हणतात त्याला, मेडिकल कॉलेजला आणलं. ते नॅचरल डिलिव्हरी झाली तिची. 4 वाजता डिलिव्हरी होते. दुसऱ्या दिवशी बाळाचं वजन 1.75 किलो आहे. दुसऱ्या दिवशी 12 वाजता त्याला डिस्चार्ज देऊन टाकलं. ते घरी गेलेले, घरी डेथ झालं. तर ही गोष्ट लक्षात घेतली असती की त्याचं बाळाचं वजन कमी आहे, त्या ठिकाणी त्या वॉर्म बॉक्समध्ये ठेवलं असतं, काही त्यांना 2 किलोपेक्षा जास्त वाढीव ठेवलं असतं, घटना घडली नसती. काल त्या लोकांनी ते बाळ घेऊन त्या हॉस्पिटलला मोदलपाडा PHC ला नेऊन ठेवलं. तिथून मला फोन केला, मी आपल्या गावाचे लोक जमलोय, गुन्हा दाखल करा म्हणून. मी मॅडमला फोन केला, आपल्याशी बोललो, मग डीन साहेबांशी बोललो, तर ते म्हणे साहेब ते असं काय झालं.
ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.